मित्रांनो, कधी तुम्ही एक असं फूल पाहिलं आहे का ज्याच्या प्रत्येक पाकळीत देवाचं दर्शन होतं? एक असं फूल जे उमलतं आणि आपली भक्ती खोलवर रुजवून जातं. एक असं झाड जे घरात आलं की फक्त झाड राहत नाही, ते होतं श्रीकृष्णाचं प्रतीक. होय, इथे आपण बोलतोय कृष्ण कमळाबद्दल, ज्याला इंग्रजीत म्हणतात passionflower. पण या फुलाचं महत्त्व फक्त बोटांनी धरायला नाही, ते आहे हृदयात धरून ठेवण्यासारखं. कृष्णकमळ म्हणजे काय? हे फूल पाहिलं की पहिल्यांदा वाटतं हे निसर्गाचं चमत्कार आहे, पण खोलात गेलं की कळतं हे तर निसर्गात लपलेलं आध्यात्मिक रहस्य आहे. त्याच्या फुलामध्ये दिसतो एक मुकुट, जसा श्रीकृष्णाचा मोरपिसाचा मुकुट असतो. त्यातले तंतू जसे सुदर्शन चक्र, त्याची रचना जशी गीतेची गूढ श्लोक. घरात कृष्णकमळ झाड का लावावं? कारण हे झाड केवळ सजावटीचं नाही, हे आहे कृपा, शक्ती, सकारात्मकतेचं झाड. कृष्णकमळाचं झाड घरात असेल तर नकारात्मक विचार, भीती, तणाव हे हळूहळू निघून जातात. कारण यामध्ये आहे एक विशेष ऊर्जा जी मन शांत करते आणि भावनांना संतुलित ठेवते. घरातल्या ईशान्य दिशेला किंवा घराच्या बाहेर ईशान्य दिशेला हे झाड लावल्याने घरातील वास्तुदोष, आर्थिक अडचणी, सततचे वाद विवाद, कटकटी, भांडणं हे कमी होतात. मित्रांनो, दररोज सकाळी या झाडाला तुम्ही पाणी घालून ओम श्री कृष्णाय नमः हा जप केल्यास आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. कृष्णकमळ म्हणजे passionflower म्हणजेच आयुर्वेदात वापरले जाणारे एक औषधी फूल आहे. ते चिंता, अनिद्रा, तणाव यावर प्रभाव टाकते. देवघरात हे फूल अर्पण करणे शुभ मानले जाते. विशेषतः गुरुवारी, श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा श्रावण महिन्यात हे फूल अर्पण केल्याने भक्तिभावात वाढ होते, समाधान मिळतो. फेंगशुईमध्ये सुद्धा प्रॉस्पेरिटीसाठी हे झाड लावलं जातं. मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्य टिकवण्यासाठी हे झाड अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही कोणत्याही दिवशी कृष्णकमळाचं झाड घरात आणायचं आहे आणि त्याला घराच्या बाहेर किंवा घराच्या आत तुम्ही लावू शकतात. आर्थिक स्थैर्य, प्रगती, घरातल्या कटकटी, वादविवाद संपवण्यासाठी हे झाड अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हीही तुमच्या घरात कृष्णकमळ लावलं असेल तर त्याचे पूजन करा आणि लावलं नसेल तर त्वरित लावा आणि रोज त्याचे पूजन करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.